नमस्कार मंडळी, आज मस्त आपण अशी मेथीचे लाडू तयार करणार आहोत. त्यासाठी साहित्य काढलेले आहे ते बघूया. 200 ग्राम काजू आहेत, बदाम आहे तेवढेच, गहू आहे एक वाटी, डीग आणि मेथी, उडीद डाळ आहे पांढरी, गूळ, खारीक आणि खोबरे. एकदम साधी पद्धत आहे. गहू, मेथी आणि डाळ आपण थोडे थोडे भाजून घेणार आहोत ना. याच्यातले काही साहित्य आपण कमी जास्त करू शकतो, काही हरकत नाही. छानपैकी भाजलेले, एकदम मस्त फुटू लागलेले आहे गहू. या भांड्यात डाळ ही जास्त हलकीशी भाजणार आहे आपण, कारण कसं डाळ ही चांगली हलकीशी भाजणार आहोत, जास्त लाल नाही आणि जास्त कडकही नाही. मस्त ब्राऊन कलर आले का मध्यम गॅसवरच. डाळ मी स्वच्छ कपड्याने पुसून भाजत घेतलेली आहे, बघू शकता छानपैकी भाजलेली आहे. डाळ ही काढून घेणार. मी ती फक्त कढई गरम आहे म्हणून त्याच्यात टाकणार आहे, आपण भाजणार नाही. फक्त 2 मिनिटासाठी कढई गरम आहे त्याच्यात ठेवणार आहे. गॅस बंद आहे आणि फक्त गरम होण्यासाठी ठेवणार आहे, कारण गिरणीतून दळणं आहे ना आपल्याला. डीक तळून घेणार आणि हे मस्त बारीक करून घेऊ आपण आता खलबत्त्यात. मेथीही काढून घेतलेली आहे न भाजता, फक्त गरम केलेली आहे. थोडेसे तूप टाकून घेतलेली आहे मी. हे ड्रायफ्रूट तळण्यासाठी आपल्याला हलकीशी भाजून म्हणजे तळून घेणार आहे तुपात आणि बदामही त्यासोबतच. क्रंची पण येण्यासाठी आपण थोडेसे भाजून घेणार आहे फक्त तुपात. छानपैकी भाजून घेतलेले तुपात थोडेसे. आता उरलेल्या तुपात आपण थोडे थोडे डीग भाजून घेणार ना, मस्त तळून घेऊ. फुलं असते, फुलले का छानपैकी मध्यम गॅसवर तळा. छान फुलतो. याच प्रकारे आता सर्व डीग मी तळून घेणार ना. छानपैकी मी डीग तळून घेतलेले. आता मिक्सरमधून आता हे बारीक चुरा करून घेणार आपण.
बघू शकता किती छान मस्तपैकी बारीक भुगा झालेला आहे डेगाचा. बघू शकता किती छान. मिक्सरमधून आता ड्रायफ्रूट काढून घेणार. मस्त शेंगदाण्यासारखे जाडसर करणार आहे. बघू शकता याप्रमाणे बारीक पूड करून घेतलेली मी ड्रायफ्रूटची. बघू शकता ओबडधोबड काढलेले आहे ड्रायफ्रूट्स. खारीक खोबऱ्याचा चुरा आहे, मेथी आणि डाळ उडदाची आणि गव्हाचे पीठ आहे हे भाजून घेतलेले. आणि हे अर्धा किलो गूळ आहे आणि बाकी साहित्य आपण बघूनच घेतलेले आहे. ड्राय यात मी आता अर्धा किलो तेल गरम करून घेणार आहे फक्त लाडू टाकण्यासाठी. एकदम सोपी पद्धत आहे. कडक कडकडीत गरम करणार आहे आपल्याला तेल. एक थर आपण खोबऱ्याचे टाकणार आहोत, एक थर पिठाचे आणि मग थोडेसे डीक आणि ड्रायफ्रूट चुरा. पुन्हा एकदा त्याच प्रकारे लाडू खोबऱ्याचा चुरा, पीठ आणि सगळ्यात वरती गूळ आणि मेथी राहणार आहे. आता हे सर्व साहित्य आपण टाकून घेणार. गूळ अर्धा किलो गूळ आहे. आणि सर्वात वरती मेथी पावडर. छानपैकी कडकडीत तापून घेतलेले आहे. पीठ टाकलेले आहे, थोडेसे वरती आले का बघू शकता, वरती आलेले पीठ. आता आपण हे तेल सर्व आपण लाडूच्या साहित्यात टाकून घेणार. बहुत गरम आहे. सर्व मेथी पावडरवर हे तेल टाकून घेतलेले मी हळू. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेणार आणि छान थंड झाले का लाडू वळून घेऊ.
अरे पप्पा बहुत भारी बना.
लाडू का
लाडू.
अपने अपने पैसे ले. तू काय काय म्हणा मला हे काय रे नमस्कार फटतोय.